तर ते तिकडे बसतात जाऊन तिकडे समोर पार्टी करायला, आणि आपण जरा इकडे थांबलोय. हा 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 हा, क्लास व्ह्यू भारी आहे, भारी आहे.
तू पण स्वतः घेता पहिलं जाऊ लोक.
हा ए नको
तू ह्या बघ, आता बाहेर टाकले मस्त.
एवढी संपल ना बाबा आधी. ए हा बघ, हा प्राणी वेगळा. आता वरतून मी ज्यावेळी हे करतोय ना त्यावेळी तुम्हाला कळलं असेल प्राणीच आहे तो, पण काहीतरी वेगळा आहे.
प्राणी आहे हा. प्राणी आहे
आहे का अजून?
नाही असणार रे. अरे तिकडे होता तर आता तिकडे पण असेल ना.
असणार इकडे.
जाम मोठे.
तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज ना व्हिडिओ का एकदम खास म्हणजे स्पेशल आमच्यासाठी, कारण आकाश आहे इकडे आपल्यासोबत आणि यश, वर्धन, मी आणि ज्ञानेश असे 5 जण मिळून आम्ही चाललो आहे पार्टी करायला. ते पण एका असा हिडन कॉर्नरला, म्हणजे कोणी एक्सप्लोरच केला नसेल अशा टाईपचा एक प्लेस आहे आपल्याकडे, जिथून ना समुद्राचा एवढा भारी व्ह्यू आहे जो बघून एकदम मन शांत आणि प्रसन्न होईल. तर त्यासाठी आम्ही मस्त बिर्याणी घेतली आहे पार्सल, आणि तिकडे जाऊन मस्त पार्टी करणार आहे. थोडासा पाऊस पाहिजे होता पण पाऊस नाही आहे, पण आपण त्यासाठी काय करू शकत नाही. तर मस्त व्हिडिओ एन्जॉय करा, तो व्ह्यू एन्जॉय करा, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला. आकाश भाऊ लय दिवसांनी आला आपल्या चॅनलवर, कारण मध्ये ना आमचं व्हायचे प्लॅन काय पण मासे भेटायचे नाही म्हणून आम्ही व्हिडिओ कॅन्सल करायचो.
होय.
वर्धन भाई काय बोलतोय?
काय बोलू,
आणि इकडे बिर्याणी आहे यशकडे, पुरेल ना रे?
पुढे आमका
बस आहे 5 जणांना आपल्या. तर या कातळावरून आता कुठे चाललोच म्हणता आपण?
काय मगाशी
तिकडे त्या धरण आहे बघ त्या साईडला.
हां हां, म्हणजे कशेळीतलं धरण तिकडून दिसेल आपल्याला वरतून.
हा, त्या अपोजिट साईडला.
अच्छा, तर त्यासाठी ज्ञानेश आला आहे. ज्ञानेश काय करून आला माहिती आहे का? शर्ट बिर्ट चांगले कपडे घालून आलाय, म्हणतो फोटो काढायचे आहेत म्हणून.
कोणाला पाठवायचं फोटो काढून?
काय माहिती फोटो काढून कोणाला पाठवतोय. तर मित्रांनो फायनली आपण आलो बघा लोकेशनला, आणि समोर थोडासा पुढे गेलो ना की तुम्हाला कळेल काय आहे ते. एकदम भारी आहे, टेबल पॉईंट फुल. इकडे कोणसुद्धा मला नाही आठवत कोण आलेलं इकडे. कडा कडा आहे पूर्ण. तसं अगोदर आमचा प्लॅन झाला होता की इकडे काहीतरी बनवायचं, पण नंतर पावसाचं काल वातावरण होतं म्हणून कॅन्सल केलं आणि बिर्याणी डायरेक्ट बनवून आणलेली. एक नंबर व्ह्यू. नाही नाही, हा हा, फर्स्ट टाईम बघतोय मी असं लोकेशन. बापरे. आणि हाईटला बघा केवढ्या हाईटला आपण आहेत वरती, त्याच्यामुळे ते आणखीन भारी वाटतंय बघायला. वो वाव, हे खाली गेले बघा, ही कडा आहे ना जरा खाली गेले, त्यामुळे पुढे जाणार नाहीत आपण. पण लोकेशन व्ह्यू बघून बघा आता ते तिकडे बसतात जाऊन तिकडे समोर पार्टी करायला, आणि आपण जरा इकडे थांबलोय. हा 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 हा, क्लास व्ह्यू, वाव.
आणि इकडे लोकेशन पाठी बघा कसं आहे, फुल टेबल पॉईंट. नाथखोळा तुला वाटतंय खाली ना एक मधीच खडक आलेला आहे, खाली कोण उतरूच शकत नाही, पॉसिबलच नाही, एवढं बेकार आहे कडा. हाय, जास्त पुढे नका रे जाऊ. वाह, व्ह्यू म्हणजे व्ह्यू आहे एक नंबर. दिवस फुकट नाही गेला आमचा आजचा. हाईट बघ किती आहे रे, जामच हाईट आहे. नाही नाही, ए ज्ञानेश इकडे, त्याला काय नाही आणायचाच नाही ज्ञानेशला. आता फोटोशूट थोडा असा आम्ही इकडे करणार प्रत्येकाचा भारीवाला, नंतर मग दाखवतो मला बिर्याणी कशा पद्धतीची आपण आणलेली आहे बनवून.
जास्त पुढे जाऊ नको, बाहेर खाली
हो वाव, वर्धन कुठे उभं राहिलास बघ,
पाठी वर्धन जास्त हे नको.
जास्त पुढे नको. हा तर मित्रांनो आपण आहे ना बिर्याणी ओपन करू काय रे? ऊन आहे म्हणून बाहेर, नाही तर आणखी पावसात मजा आली असते. ओ हो, एक नंबर लजीज
हो हो जेवण द्या.
क्लास.
माझी एकटे
आता इकडे ज्ञानेश टोमॅटो कांदा कापून घेतोय आणि लिंबू पण आहे.
आवडत नाही
आणि याच्यात काय रे, म्हणजे चांगलं आहे त्याचं रायता आहे. चलेगा, बिर्याणी क्लास वाटते पण काय रे. होय हा तो हा सौरवने आला इकडे.
काल आले होते, 10 भेटले होते.
मस्त हे बघोलीत भारी आहे, भारी आहे.
तू पण स्वतः घेता पहिले घेऊ.
हा ए नको ना यार, 2 मिनिटं थांब, शिवाय नको आता.
झाले
नाही चांगली आहे, काळीच बीज घेतला ना ज्ञानेशने, पहिलाच घेतला ना ते. बघ आकाश बघून ठेव. नंतर पीस राहिले तर नंतर घ्या मग एक एक. मला पण घ्या
अर्धा बाहेर टाकले मस्त ते पुढे दे दीदी.
नाही संपल ना बाबा आधी. धरे घे, घ्या काढून घ्या आता.
संपत म्हणजे मी खिशात ना बघून हसते.
कोणतरी कोण आला?
हा बोल,
ठेवले मुद्दामच का म्हणायचा.
हा बोल, हा बोल ना. इकडे इलाय वर सड्यावर इलाय
घे राहता घे, ह्याच्यात आहे. या रे घ्या, दुराकडे आलं म्हणून सांग साड्या.
जेवते ना किले संदेश इलाय.
वनभोजन
ओके
वन भोजन आहे सड्यावर, सड्या.
वनभोजन आहे म्हणतो. त्याला काय म्हणतात आकाश?
आमटी.
आमटी बोलतात का? आंबट लागतात काय?
हां
थांब
बघूया दे रे जरा.
मस्त लागतात.
ही बघ, ही बघ ठीक आहे,
तिघा तिघा
ओके, तर यांना आमटी बोलतात बघा.
जरा टेस्ट कर.
मस्त असतात गोड.
ती गोड असतील, पिक्की आहेत ना.
अरे लाल लाल आहेत पूर्ण एकदम. चांगले आहेत रे
पहिले खायचं आता कमी खायचं नाही तर रापाडच.
आमटी. तर पॅकअप आपण केलेला आहे टोप आणि आता दुसऱ्या लोकेशनला जाऊया.
म्हणजे
तिकडे काय आहे रे त्या लोकेशनला?
इकडे आड
तिकडून धरण दिसतं आपल्याला कशेळीतलं.
आडच
आडच आहे म्हणतो तिकडे. तर तिकडे ना आपण धरण बघणार आहोत जाऊन समोर, जे की कशेळीतलं धरण आहे आणि एकदम भारी पॉईंट आहे तो पण. तर ह्या पॉईंटला आपण बाय बाय करूया आणि तिकडे जाऊन आहे ना समोर धरण आहे त्या पॉईंटला जाऊया. नंतर मग एक कातळ शिल्प तुम्हाला दाखवतो, जे की कदाचित तुम्ही बघितलं नसेल आतापर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये किंवा कोणाच्याच व्हिडिओमध्ये. तर ते कातळ शिल्प पण बघूया आणि त्या धरणाचा पॉईंट आहे तो पण मस्त आहे. हे जिथं खाली दिसते ना हे माणसाचं चित्र आहे बघा, पाय वगैरे इकडे आहेत ना, हे खाली इकडे पाय आहेत या साईडला आणि इकडे वरती तोंड आहे. हे बघा माणसाचं चित्र आहे ना, कातळ शिल्प आहे म्हणतात पण मला तर कळत नाही कुठे आहे रे. जर पाटील एकदम वरतून बघायला लागेल व्ह्यू.
हे बघ, रेकाटे दिसते रे, रेकाटे.
थांब एक मिनिट, एकदम एकदम वरतून बघूया, येईल कदाचित येईल.
हा बघ असा आहे, इथून आहे.
असं पूर्ण थांबा.
हां काय, तर हे सुद्धा कातळ शिल्प. आता ह्या रेषा छोट्या छोट्या तुम्हाला कदाचित दिसत असतील तर हे कातळ शिल्पाच्याच आहेत. जरा वरतून सुपर व्ह्यू करतो, थांब जरा, एकदम कॅमेरा वरती आला तर कदाचित कळेल काय आहे ते. थांब, तिकडे पण आहे काय? वा हो हत्तीच आहे, बरोबर बरोबर. इकडे पाय आहेत, अच्छा ओके. इकडे पण आहेत काय काय, पण ते आता कळत नाहीत.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हां अरे हा हा बावला आहे रे. हा बघ बघ बघ, हे कळतं. हे हा हा हत्ती आहे, कळला काय?
हा ना, हत्ती नाही.
ना हा बा, हा बा इथं आहे, हा बा हा तुला नाही कळला, एक मिनिट थांब. हा बघ, हा आहे ना हत्ती किंवा वेगळं काहीतरी डायनोसर सारखं आहे. हे माझ्या हाताच्या खाली बघ ना, हे बघ ना काहीतरी आहे पण.
नाही नाही, हत्ती
आणि बावला इथं कुठे दिसतोय.
हाय, काढलेला आहे काय?
ए नाही नाही, ए हा बघ, हा प्राणी वेगळा. आता वरतून मी ज्यावेळी हे करतोय ना त्यावेळी तुम्हाला कळलं असेल प्राणीच आहे तो, पण काहीतरी वेगळा आहे.
प्राणी आहे हा. हा, प्राणी आहे तो.
आणि हे इथं वेगळं आहे काहीतरी,
हा बैल बिल सारखं वाटतं.
बैल वाटत नाही, घोड्या बिड्यासारखा वेगळाच काहीतरी वाटत. आता तुम्हाला कळलं असेल हा प्राणी काय आहे तो, इथे खाली दाखवतोय तो. हे बघा पहिल्यांदाच बघतो ही इकडची कातळ शिल्प आपण. इथं दोनच आहेत.
अजून आहे तरी कुठेतरी भेटत नाही.
हां काय, आणि इथे एक खाली काहीतरी काढलेलं, पण हे काय आहे ते मला कळत नाही आहे. तर मित्रांनो फायनली आपण आलोय त्या स्पॉटला आणि पूर्ण हेच आहे, इथून धरणाचं पाणी बाहेर पडतं असं बोलताय ते. मी फर्स्ट टाईम आलो आहे इकडे आणि स्पॉट तर भारीच असणार आहे. वो वाव, बाप रे, पाणी बंद झालं वाटतं धरणाचं. इथून बाहेर पडतं का धरणाचं पाणी समोरून त्या वेळीतून ना?
पाणी इथून नाही बाहेर पडत.
मग ते बघ तिथून पडताना दिसतंय की थोडं थोडं.
ते धरणाचं नाही बघ तिकडे.
नाही काय धरण कुठे आहे मग ते?
हे का इकडून असा गेला असेल धरण इकडे.
अरे काय हा व्ह्यू भारी आहे रे.
धरणाची दुसरी बाजू आहे.
दुसरी बाजू आहे बरोबर.
काय
कुठे?
धरण बघायचं, धरण इथं आहे.
चल बघूया, धरण बघूया. तिकडेच मला वाटलं इथं आहे की का.
धरण आहे.
मांडा.
आकाशला डॉल्फिन दिसला, तर मग बघूया कुठे आहे तो. मोठा होता,
हा मग
वर येणार आहे अजून एकदा येईल वर तो.
येईल, यायला पाहिजे तिकडे.
तर इथून दिसला तर दिसेल कदाचित, तुम्हाला सांगू शकत नाही. अरे या
तिकडनं वरून त्या साईडला
तिकडे आलो तो.
तिकडे आला, थांब थांब थांब. आहे का अजून?
नाही शपथ दिलो तिकडे त्या साईडला तो वर दिसला,
नाही असणार रे. अरे तिकडे होता तर आता तिकडे पण असेल मग.
असणार इकडे. ॲक्च्युली इथून कळलं की धरण नाही, पण धरणाचं इकडे तोंड आहे पाठीमागचं, म्हणजे पाणी जोरात आलं तिकडे येऊ शकतं ना रे बाहेर. केवढं बघ खोदलं नाही रे ते, केव्हा खोदलेलं, किती वर्षापूर्वी आहे?
काय बापरे, मला पण नाही माहिती किती वर्ष झाली. ती नाही येऊ
वर झाला होता
हां हां.
शकत रे इकडे.
तर याच नोटवर आहे ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल. त्यामध्ये मस्त आपण लोकेशन तुम्हाला एक चांगलं दाखवलं आणि कातळशिल्प दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मग मस्त पार्टी पण आम्ही केलेली. तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.